अरेच्चा, रुग्णावर सीपीआर आवारातील झाडाखाली उपचार. कोल्हापूर. अगोदरच सीपीआर रुग्णालयात कोणत्या ना कोणत्या तरी कारणाने गाजत असून आता तर चक्क सीपीआर आवारातील एका झाडाखाली सीपीआरमधील डॉक्टरकडून एका महिलेवर उपचार करण्यात आले. संबंधित महिला कर्नाटकातील असून ती कळंबा येथे नातेवाईकांच्याकडे आली होती. संबंधित महिलेला खोकल्याचा त्रास जाणवसू लागल्याने आपल्या नातेवाईकांसमवेत सोमवार दिनांक 8 रोजी सीपीआर रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाली. संबंधित महिलेकडून काही टेस्ट करण्यासाठी शासकीय फी 450 रुपये भरून तिला पैसे भरल्याची शासकीय पावती देऊन संबंधित महिला उपचाराच्या प्रतीक्षेत होती. मात्र सीपीआरमधील डॉक्टरांनी त्या महिलेवर सीपीआर आवारातील एका झाडाखाली बाहेर थंडी असताना सुद्धा तिच्या काही टेस्ट करण्यात आल्या. संबंधित महिलेच्या नातेवाईकांच्याकडून बाहेर का उपचार केले याची माहिती घेतली असता त्यांनी अपघात विभागात बेड खाली नसल्याने रुग्णांची संख्या जास्त असल्यामुळे त्या डॉक्टरांनी बाहेर टेस्ट केल्याची माहिती दिली. रुग्णाकडून शासकीय फी आकारली जाते, मात्र बाहेर थंडी असून सुद्धा उपचार मात्र बाहेर एका झाडाखाली. रुग्ण हा कोणत्याही आजाराने उपचारासाठी सीपीआर रुग्णालयातील वॉर्डात करणं गरजेचे असताना याचं गांभीर्य संबंधित काही डॉक्टरांना नसल्याचं दिसून येते. ग्रामदैवत प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.